नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पिक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, युट्यूब थंबनेल बघितल्यानंतर तुमच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला असेल की शेतातील असा कोणता प्रयोग आहे की तो प्रयोग केल्यानंतर खऱ्या अर्थाने रासायनिक खतांवरती जो काही खर्च आमचा त्या ठिकाणी होत असतो तो 100% कमी होणार आहे. अर्थात याच विषयावरती आपण खऱ्या अर्थाने या ठिकाणी माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, अत्यंत इंटरेस्टेड हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला कुठेही स्किप नका करू. आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, असा कोणता प्रयोग आहे की आम्ही शेतामध्ये केल्यानंतर खरंच 100% जो काही रासायनिक खतांवरती सर्वाधिक जास्त आमचा खर्च होत असतो, मग तुम्ही त्या ठिकाणी मक्काची लागवड करा, त्या ठिकाणी कपाशीची लागवड करा, कोणतंही पीक शेतामध्ये जरी आम्ही घेत असू तर त्यासाठी सर्वाधिक जास्त जर आमचा खर्च कशावर होत असेल तर शेतकरी बांधवांनो तो होतो रासायनिक खतांवरती. उदाहरणार्थ 10-26-26 असेल, 12-32-16 असेल, वॉटर सोल्युबल खते असेल किंवा आणखी कोणते जे काही खत असेल दाणेदार स्वरूपातले, तर त्यावरती सर्वाधिक जास्त खर्च आमचा होत असतो. तर शेतकरी बांधवांनो तोच खर्च आपल्याला 100% कमी करायचा आहे. ठीक आहे, 100% नाही कमी होणार, परंतु मिनिमम 70% 80% जरी खर्च आम्ही कमी करू शकलो तर निश्चितच शेतकरी बांधवांनो आपला त्या ठिकाणी फायदाच होणार आहे. तर तो कशा पद्धतीने खर्च कमी आपल्याला करता येणार आहे? तर शेतकरी बांधवांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपल्याला माहिती आहे की आपण आपल्या शेतामध्ये कपाशीची लागवड करत असो, मक्काची लागवड करत असो, सोयाबीनची लागवड करत असतो, आणखी अजून काही मिरची असेल किंवा अजून जे काही पीक आहेत तर त्या सर्व पिकांची लागवड केल्यानंतर शेतकरी बांधवांनो आम्ही काय करतो की आमच्या शेतामध्ये उदाहरणार्थ तुम्हाला माझ्या पाठीमागं माझं हे शेत दिसत असेल तर यामध्ये कापूस लागवड केलेला होता आणि कापूस लागवड केल्यानंतर शेतकरी बांधवांनो मी काय केलं की त्या ठिकाणी जो काही कपाशी आहे, जी काही पराठी आहे, तर ती कपाशी त्या ठिकाणी उपटून जाळून न टाकता शेतकरी बांधवांनो मी पूर्णतः त्याची कुट्टी केलेली आहे. होय शेतकरी बांधवांनो, जो काही आपल्या शेतामध्ये आपण कापूस लागवड करतो किंवा मक्काची जी काही कुटार करतो, त्यानंतर जे काही आपलं भूस असतं भूस, तर शेतकरी बांधवांनो याची जाळपोळ न करता शेतकरी बांधवांनो याला काय करायचं की आपल्याला हे जे काही कपाशीचं मूळखंड आहे किंवा कपाशीचं जे काही शेत आहे, जे काही पळाट आहेत, तर याला शेतकरी बांधवांनो आपल्या शेतामध्ये याची कुट्टी करायची आहे. पूर्णतः हे कुट्टी करून त्या ठिकाणी शेतातल्या शेतातच त्याला गाडून टाकायचं आहे. यामुळे काय होणार आहे शेतकरी बांधवांनो की आपल्या शेतामध्ये फार जास्त टन म्हणजे जवळपास 10 ते 15 टनांपर्यंत त्या ठिकाणी या कपाशीचे जे काही खोड आहेत, जे काही त्याचे जे काही फांद्या आहेत, जे काही पानं आहेत, सगळं सगळं शेतकरी बांधवांनो ते आपल्या शेतामध्ये जमिनीमध्ये गाडलं जाईल आणि गाडल्यानंतर शेतकरी बांधवांनो अवघ्या 6 महिन्यामध्ये, एका वर्षामध्ये त्याचं एकदम म्हणजे organic ज्याला आपण खत म्हणतो तर ते खत शेतकरी बांधवांनो तयार होईल. परिणामी जर जमिनीमध्ये जर मुबलक प्रमाणामध्ये एक organic खत त्या ठिकाणी पडलं, आपलं कंपोस्ट खत म्हणा किंवा शेणखतासारखं हेच खत तयार होऊन त्या ठिकाणी जर खताची उपलब्धता जर आपल्या शेतामध्ये जर जास्त झाली तर निश्चितपणे आपली जमीन ही भुसभुशीत होईल. आपली जमीन भुसभुशीत झाल्यानंतर शेतकरी बांधवांनो उत्पादन जास्त वाढेल. परिणामी जो काही रासायनिक खतांवरती आमचा जास्त खर्च होतो तर तो खर्च त्या ठिकाणी कमी होणार आहे. आता शेतकरी बांधवांनो तुम्ही म्हणाल की हे जे काही तुम्ही कुट्टी करायचं सांगताय किंवा रोटा मारायचं सांगताय किंवा जे काही मक्काचं जे काही धांडे असतात किंवा जो काही गूड असतो तर त्याची कुट्टी करून तुम्ही शेतामध्ये टाकायला सांगता तर ते हे सडत नाही. परिणामी या व्यतिरिक्त जे काही शेणखत आम्ही त्या ठिकाणी वर्षभर त्या ठिकाणी गड्ड्यामध्ये गायचं किंवा वासरा ढोरांचं गुरांचं जे काही शेण आहे तर ते शेणखत यापेक्षा अजून चांगलं आहेत. हे उगाच आमच्या शेतामध्ये घाण होते, त्या ठिकाणी डवरणी करताना वखरणी करताना बराचसा त्रास होतो. परंतु शेतकरी बांधवांनो असं नाही आहेत. तुम्ही म्हटल्याप्रमाणे तुम्ही जरी म्हणत असाल की त्या ठिकाणी गाईचं जे काही शेण आहे किंवा गोरा ढोरांचं जे काही शेण आहे तर ते त्या ठिकाणी त्यांच्या पोटात गेल्यानंतर एक रवंथ होताना एक प्रक्रिया होऊन ते शेण बाहेर येतं आणि ते आपल्या शेतीला उत्तम त्याने ठरू शकतं. परंतु एक गोष्ट मात्र निश्चितपणे मी या ठिकाणी तुम्हाला सांगू शकतो की शेतकरी बांधवांनो गाईच्या पोटामध्ये, गुराढोरांच्या पोटामध्ये जे काही प्रक्रिया होती ना शेतकरी बांधवांनो आणि त्यानंतर जे काही शेण बाहेर निघतं हे जरी गाई वासरांच्या ढोरांच्या गायींच्या पोटामध्ये जाऊन त्याची प्रक्रिया होते, परंतु एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा की ही धरणी माता आहे, ही धरती माता आहे. या धरतीच्या पोटामध्ये जे जे काही सामावेल ते ते 100% त्याचं बारीक होणार आहेत, रवंथ त्या ठिकाणी होणार आहेत. या ठिकाणी दगड जरी मातीमध्ये पेरला, या ठिकाणी लोखंड जरी जमिनीमध्ये गाडलं तरी मात्र त्या लोखंडाची माती करण्याची क्षमता या जमिनीमध्ये आहे शेतकरी बांधवांनो. त्यामुळे मनामध्ये तुमचा जर प्रश्न असेल की या ठिकाणी जे काही कुटार, जे काही वावतातलं शेतामधलं जे काही वेस्टेज आमचं जे काही काडी कचरा असेल तर तो जाळून टाकल्यापेक्षा शेतकरी बांधव तो जर आपण या ठिकाणी टाकला तर त्याचा वाईट परिणाम आपल्या शेतीवरती होऊ शकतो. तर असं अजिबात नाही शेतकरी बांधवांनो. एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्यावेळेस माणसाला भूक लागते ना त्यावेळेस मात्र भाकरीशिवाय पर्याय नाही. पापड किंवा मग सॅलड वगैरे खाऊन आमचं पोट भरणार नाही. तसं आमच्या शेतामध्ये जर आपली जमीन जर सुपीक करायची असेल, आपली जमीन जर बलवान करायची असेल तर निश्चितपणे आपल्या जमिनीमध्ये जो काही काडी कचरा आहे अगदी अशा प्रकारचा मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. आता हा काडी कचरा या ठिकाणी आहे शेतकरी बांधव.
अशा प्रकारचा जो काही काळी कचरा आहे तर हा काळी कचरा त्या ठिकाणी ज्यावेळेस जमिनीमध्ये आपण त्या ठिकाणी शेतकरी बांधवांनो गाडू तर एक जबरदस्त त्याचा फायदा आपल्या शेतीसाठी होऊ शकतो आणि जमीन शेतकरी बांधवांनो अगदी बलवान त्या ठिकाणी होऊ शकते. परिणामी अशा प्रकारची जमीन जर आपल्याला शेतकरी बांधवांनो करता आली तर निश्चितपणे येणारे जे काही दिवस आहेत शेतकऱ्यांसाठी जो काही खर्च आम्ही रासायनिक खतांवरती करणार आहे तर तो निश्चितपणे खर्च कमी होऊन त्या ठिकाणी आमचा आर्थिक त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, आता तुमच्या मनामध्ये अजून जर प्रश्न असेल की हे सडत नाही तर हे कशा पद्धतीने लवकर सडल यासाठी आम्हाला काही उपाय सांगा. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आपण ज्यावेळेस आपल्या शेतामध्ये कुट्टी करून टाकतो, पळाटीची असेल, कपाशीची असेल किंवा कोणताही अजून कुटार वगैरे किंवा मग जे काही आपलं मक्का आहे त्या मक्काची कुट्टी करून टाकतो, त्यावेळेस शेतकरी बांधवांनो तुम्हाला जर असं वाटत असेल की हे सडणार नाही तर त्यासाठी सुद्धा मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे की काय करायचंय की आपण आपल्या शेतामध्ये याची कुट्टी करून घ्यायची आहे उन्हाळ्यामध्ये किंवा मग आता जरी तुम्ही हे केलं तर त्याची कुट्टी करून घ्यायची. एक कटर मशीन येते कपाशीमध्ये, ते कटर मशीन काय करते की पूर्णतः जमिनी लगत त्या ठिकाणी पूर्ण भुकटी भुकटी कुट्टी कुट्टी करून टाकते. परिणामी हे जे काही खोडं खाडं तुम्हाला शेतामध्ये दिसत असेल तर हे खोडं त्या ठिकाणी दिसत नाही. परिणामी बारीक झाल्यानंतर मात्र तुम्हाला काहीही अडचण त्या ठिकाणी येत नाही. परंतु जर अशा प्रकारची अवस्था झालीच आणि तुम्हाला असं वाटायला लागलंच की त्या ठिकाणी हे जे काही काळी कचरा आहे तर हा काळी कचरा आम्हाला फार आऊत फाट्याला किंवा डवरणी करताना त्रास देऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, यामध्ये आपल्याला एक प्रक्रिया करायचा आहे, एक प्रयोग करायचा आहे. तो म्हणजे की 200 लिटरचा बॅलर घ्यायचा आहे, त्यामध्ये आपल्याला 5 किलो गूळ टाकायचा आहे आणि वेस्ट डिकम्पोजर जे येतं ना शेतकरी बांधवांनो, त्याची एक छोटीशी बॉटल आपल्याला त्यामध्ये टाकून रोज सकाळ संध्याकाळ आपल्याला त्याला येळूच्या वेळूच्या साहाय्याने, काठीच्या साहाय्याने त्याला ढवळायचं आहे, सकाळ संध्याकाळ झाकून ठेवायचं आहे. तसं 8 ते 10 दिवस केल्यानंतर शेतकरी बांधवांनो त्याची फवारणी ज्या ठिकाणी आपण जे काही काडी कचरा आपल्या शेतातील काडी कचरा शेतातल्या शेतातच राहायला पाहिजे, तो शेताच्या बाहेर जायला नाही पाहिजे शेतकरी बांधवांनो. आणि असं केल्यानंतर त्याची पूर्णतः फवारणी आपल्याला आपल्या त्या शेतामध्ये करून घ्यायची आहे. अगदी 2 किंवा 3 महिन्यामध्ये शेतकरी बांधवांनो जो काही काडी कचरा आपण त्या ठिकाणी काढू तर तो पूर्णतः त्या ठिकाणी पूर्ण बारीक होईल. परिणामी गांडूळ खत ज्या प्रमाणात बनतं त्या प्रमाणात आपली जी काही काडी आहे ती कुजून त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं दर्जेदार खत आपल्या शेतामध्ये तयार होणार आहेत अगदी 0 रुपयामध्ये. तर अशा प्रकारचा प्रयोग शेतकरी बांधवांनो आपल्याला निश्चितपणे आपल्या शेतामध्ये करायचा आहे. आणि निश्चितच जे काही फुकटमध्ये मिळतं त्या फुकटाची आपल्याला खरंच किंमत नसते शेतकरी बांधवांनो, परंतु खरंच आपल्या शेतामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही कशाचीही कपाशीची कोणत्याही पिकाची लागवड करतो आणि लागवड केल्यानंतर आपल्याला फक्त एकच काम आहे, उपटायचं आणि त्याला त्या ठिकाणी जाळून टाकायचं, परिणामी त्याचा काहीही फायदा होत नाही. आता माझ्या वैयक्तिक माझा अनुभव किंवा मी स्वतः प्रयोग असा केला की माझ्या शेतातून मी एकही कपाशीची काडी मी बाहेर जाऊ दिली नाहीये. शेतकरी बांधवांनो, माझ्या शेतामध्ये आमच्याकडे कुट्टी मशीन उपलब्ध नव्हतं. मी काय केलं की याला 2 वेळेस रोटा मारून घेतला आणि 2 वेळेस रोटा मारल्यानंतर त्या ठिकाणी हे जे काही काडी कातरा आहे कपाशीचा तो पूर्णतः मी जमिनीत त्या ठिकाणी गाडून घेतलेला आहे. दिसत असेल तुम्हाला या ठिकाणी बाहेर म्हणजे उघडा त्या ठिकाणी दिसत असेल, परंतु काहीही होत नाहीये, यांना काही होणार नाही. थोडीफार तकलीफ होईल आपल्याला आऊतफाटा आणण्यासाठी, परंतु निश्चितच शेतकरी बांधवांनो याच्यातून आपल्याला प्रचंड आणि प्रचंड प्रमाणामध्ये फायदा आणि फायदाच पाहायला मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर आपल्या पीक पाणी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.